पाठवलं जातं. त्याचं द्योतन काय म्हणजे मतदारापर्यंत?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे. सर्व कार्यकर्ते, कोणी मंत्री असेल, कोणी पदाधिकारी असेल किंवा कोणी एखादा वार्डाचा अध्यक्ष असेल, सर्वांना इक्वल न्याय देऊन सर्वांना समावेशक अशी पार्टी आहे. इथले कुठल्याही परिवाराची पार्टी नाही, कुठल्या नावावर चालत नाही, तुमच्या कामावर चालते, तुमच्या ओव्हरऑल तुमचं बिहेवियर त्याच्यावर चालते. म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच कामाला महत्त्व आहे, विशेषतः राष्ट्रीयत्व आणि विकास. भारत देशाचा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ठरवलं की भारत देशाला एक विकसित राष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत बनवायचं आहे. म्हणून तुम्ही दहा वर्षाचा जर कारभार पाहिला मोदी साहेबांचा तर कित्येक विकासाची कामं झाली. रस्त्यावरील गोरगरीब चालणारा स्ट्रीट व्हेंडर, तुम्ही ज्या भागात राहतात, कॉलनीमध्ये राहतात, म्हणजे स्ट्रीट व्हेंडर म्हणजे तुम्हाला फळभाजी विक्रेता, भाजीपाला विक्रेता, ग्रामीण भागातले लोक रस्त्यावर येऊन बसतात, भाजीपाला विकतात, त्यांना सुद्धा विदाऊट कोलॅटरल ऐंशी हजारापर्यंत कर्ज दिलेलं आहे. मी बँकेचा मंत्री आहे देशाचा, मी पाहतोय जवळजवळ शेहेचाळीस लाख लोकांना अशा प्रकारचं कर्ज दिलं आहे. आणि मला तुमच्याशी शेअर करायला आनंद होतोय की मागच्या या दहा वर्षाच्या काळामध्ये पंचवीस कोटी लोक, पंचवीस, आता इकडं ऐका तुम्ही पत्रकार, पंचवीस कोटी लोक पॉवर्टी लाईनच्या उपर आले. हे भारतीय जनता पार्टीचे अचिव्हमेंट आहे. आणि मोदी साहेब नेहमीच सांगतात, या देशातला एकशे चाळीस कोटी जनता माझी परिवार आहे. एकशे चाळीस कोटी, कुठल्याही जाती धर्माचा असो, एकशे चाळीस कोटी भारतीय आमचे आहेत. आणि त्यामध्ये विशेषतः शेतकरी असेल, महिला असेल, युवा असेल आणि जो गरीब आहे तो, त्यांना आमचं मदत करण्याचं ध्येय आहे. आणि त्या माध्यमातून माननीय मोदी साहेबांचं काम चालू आहे. त्यांच्या मंत्रिमंडळातला मी एक सदस्य आहे. म्हणून आम्ही कोणीही असो, कुठलाही पक्षपात न करता, निवडणुकीचं राजकारण थोडं बाजूला ठेवू, हे दोन तीन महिने चालेल, पण भारतीयांची आर्थिक परिस्थिती कशी सुधरेल यासाठी प्रधानमंत्री मोदी साहेबांचं काम चालू आहे. फक्त इन्फ्रास्ट्रक्चरच तर आहेच. इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही रस्ते, हायवे दिसताय, रेल्वे स्टेशनचं काल तुम्हाला माहीत आहे, Maharashtra मधले पाचशे छत्तीस रेल्वे स्टेशन्स आहेत आणि त्याहीपेक्षा एअर कनेक्टिव्हिटी असेल, सगळ्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर वाढतं आहे. आणि माणुसकीचा दर्जा कसा वाचेल, उत्पन्न कसं वाढेल, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स कसा वाढेल, त्यासाठी सुद्धा माननीय मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही काम करत असताना प्रयत्न करतोय. म्हणून मंत्री छोटा असो का मोठा असो, आमदार असेल किंवा खासदार असेल, सर्वांना व्यवस्थित कामं देऊन काम चांगलं चाललेलं आहे असं बोलतो.
सर, आचारसंहिता काय असणार आहे रणनीती?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेवीस जागा ज्या भारतीय जनता पार्टीनं मागच्या लोकसभेमध्ये जिंकल्या होत्या, त्याच्या सर्व Maharashtra तील तेवीस जागी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि Maharashtra चे नेते उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तेवीस ठिकाणी निरीक्षक गेलेले आहेत. मला माढा लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. माझ्याबरोबर आमदार प्रसाद लाड पण आहेत, ते अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. एकंदरीत महायुतीच्या माध्यमातून आमचं लक्ष आहे पंचेचाळीस जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आणि प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्यांदा तिसरी टर्म त्यांची सुरू होणारच आहे, पण Maharashtra चं मागच्या वर्षीपेक्षा किमान दोन ते तीन लोकसभा खासदार माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करतील हे लक्ष आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मी इथं आलेलो आहे.
केंद्रीय मंत्र्यांना भाजप
शेवटी पक्ष सांगेल, मी पक्षाचाच कार्यकर्ता आहे, पक्ष सांगेल ते मला मान्य असेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
महायुतीची ताकद वाढलेली आहे. अशोक चव्हाण असतील, अजित पवार असतील, हे सर्व आज महायुतीमध्ये आहेत, एकनाथ शिंदे आहेत, तरीही पंचेचाळीस जागांवर का तीन जागा कोणत्या सोडल्यात की तुमच्यावर जबाबदारी आहे, अशा सोडलेल्या जागा कोणत्या की आपल्याला येणार नाहीत असं वाटतंय?
त्यांचा सर्वे रिपोर्ट आमच्या नेत्यांकडे असेल, त्याच्याबद्दल मला कल्पना नाही आहे, पण माझी तर अपेक्षा आहे की पंचेचाळीसपेक्षा अठ्ठेचाळीस जागा जिंकतील, कारण आता तिन्ही नेते भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे सर्व एकत्र आल्यामुळे पंचेचाळीसपेक्षाही आम्ही जास्त जागा जिंकू.
विरोधक असं म्हणतायत की
भारतीय जनता पार्टी आता एक जो तत्वानं चाललेला पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीचे तत्व जर कोणाला मान्य होऊन जर कोणी येत असेल आमच्याकडे तर आम्ही त्यांना स्वीकार करतो, जसा आहे तसा आम्ही त्यांना स्वीकारतो आणि भारतीय जनता पार्टीच्या तत्वामध्ये विलीन करून त्यांना त्याचा आम्ही त्याप्रमाणे वागायला हे करतो. अर्थात समजा एखादा कोणी लीडर जर भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल तर भारतीय जनता पार्टीचे प्रिन्सिपल्स काय, हिंदुत्व आमचं प्रिन्सिपल आहे, ते त्यांना मान्यच करावं लागेल. ते मान्य करून ते आमच्याकडे आले तर आमच्याप्रमाणे वागत आम्ही त्यांचं स्वागतच करतो.
पण भारतीय जनता पार्टीतली जी लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होत नाही का? आज पंकजा मुंडे असतील, राज्यसभेवरती अशोक चव्हाण गेले, अशी कुचंबणा व्हायची जी चालू आहे.
माधव भंडारे, केशव उपाध्याय.
भारतीय जनता पार्टी नेहमीच कार्यकर्त्याला न्याय देते आणि योग्य वेळी योग्य नेत्यांना न्याय मिळतो, म्हणून असे कित्येक आहेत की त्यांना न्याय मिळतोच.
दहा वर्ष झाले.
खासदार, विद्यमान खासदार विरोधात इथं आपल्याच पक्षातील लोकांनी
मी माढा लोकसभेचा निरीक्षक असल्यामुळे या लोकसभेबद्दल कुठलीही टिप्पणी मी करणार नाही आहे. जो काय तो निर्णय असेल तो गुप्त पक्षाला दिला जाईल, मग ह्याच्यावर मी काहीच पत्रकारांना बोलणार नाही, ना इथल्या कार्यकर्ते चर्चा करणार नाही.
तर पक्षाचे जाहीर केले, उमेदवारी जाहीर केली, अर्ज भरणार असं जाहीर करतायत आपले.
पक्षात मतभेद दिसून येतात आहेत आणखी.
इच्छुक असेल, सर्वांचीच अपेक्षा असेल त्यांना आम्ही भेटणार आहोत. जे कोणी आज मला भेटतील त्यांचं आम्ही निरीक्षण करू आणि त्यांचा गुप्त अहवाल प्रदेशाध्यक्ष आणि भाजपाचे नेते माननीय फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही सादर करणार आहोत.
सर, जागा वाटप जागा
उमेदवारी आणखी ठरलेली नाही.
हां, उमेदवार कुठलाही कुठलाही ठरणारं पार्लमेंटरी बोर्डच ठरवत असतं, कुठलं दिल्लीचं.
उमेदवार ठरलेला नाही माढ्यात आणखी.
जागा वाटप
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
काल प्रकाश आंबेडकरांनी
महायुतीची जागा वाटप
माननीय फडणवीस साहेब एक सदस्य आहेत, जे अकरा लोकांची कमिटी आहे देशाची, त्याच्यामध्ये मग फडणवीस.
काल प्रकाश आंबेडकरांनी जालन्यातून
महायुतीची जागा वाटप.
संभाजीनगरची जागा, लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनं मागितलेली आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि आमची तयारी सुरू आहे संभाजीनगरच्या जागेसाठी. पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड आणि महायुती जो निर्णय देईल तो आम्हा सर्वांना मान्य असेल. त्याहीपेक्षा संभाजीनगरचा खासदार यावेळेसचा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करणारा असेल याचं आमचं लक्ष आहे आणि ते आम्ही लक्ष गाठणार. महागाई तुम्ही अमेरिका घ्या, चायना घ्या, जर्मनी घ्या, जपान घ्या, इन्फ्लेशन रेट हा भारत देशाचा कमी आहे. कारण कोविडनंतर कोविडच्या नंतर माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी त्या काळामध्ये एकवीस लाख कोटीचं पॅकेज दिलं होतं वेगवेगळ्या सेक्टरला, त्या माध्यमातून रिकव्हरी चांगली झाली आणि आता कोविडनंतर भारत देशाचा विकसितचा गती वाढतोय, जी डी पी वाढतोय, इन्फ्लेशन रेट कमी आहे, महागाई कम्पॅरेटिव्हली कमी आहे आणि कंट्रोलमध्ये आहे.
पंकजाताई असतील काय बीडमधून उमेदवार?
महागाई तुम्ही अमेरिका घ्या, चायना घ्या, जर्मनी घ्या, जपान घ्या, इन्फ्लेशन रेट हा भारत देशाचा कमी आहे. कारण कोविडनंतर कोविडच्या नंतर माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी त्या काळामध्ये एकवीस लाख कोटीचं पॅकेज दिलं होतं वेगवेगळ्या सेक्टरला, त्या माध्यमातून रिकव्हरी चांगली झाली आणि आता कोविडनंतर भारत देशाचा विकसितचा गती वाढतोय, जी डी पी वाढतोय, इन्फ्लेशन रेट कमी आहे, महागाई कम्पॅरेटिव्हली कमी आहे आणि कंट्रोलमध्ये आहे.
पंकजाताई असतील काय बीडमधून उमेदवार?
आंबेडकरांनी अशी म्हणजे महाविकास आघाडी बैठकीत अशी मागणी केली की जालन्यातून मनोज जरांगे यांना उमेदवारी द्या, तर याच्याकडे कसं तुम्ही बघताय सर?
ते माननीय वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांची मागणी आहे, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, आम्ही आमच्या पक्षाबद्दल बोलतो.
मनोज जरांगे आरक्षणाच्या नंतर सगळे आता राजकीय भाषा बोलतायत, टार्गेट करतायत, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील, इकडून सगळं आता वातावरण सगळं दूषित व्हायला लागले, तर याच्याकडे आणि त्याची मागणी येते उमेदवार म्हणून.
खरं तर ओव्हरऑल राजकारण जर पाहिलं तर Maharashtra मध्ये अत्यंत परिस्थिती राजकारणाची खालची दर्जा गाठतोय आणि त्यामध्ये विशेषतः जाती जातीमध्ये हे न करता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का, तर भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे. आणि मी Maharashtra शासनाचं अभिनंदन करणार आहे की Maharashtra शासनाचे करते धरते माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी विशेष अधिवेशन बोलून मराठा समाला समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांची जी मागणी होती आणि हे टिकणारं आरक्षण आहे. कोणी विरोधक विचार करतायत की टिकेल नाही टिकेल, पण हे टिकणारं आरक्षण आहे, नियमानुसार केलेलं आरक्षण आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला वाटतं मराठा समाजाची आता मागणी मान्य झालेली आहे आणि आंदोलन संपलं पाहिजे.
पंकजाताईंना
लोकसभेच्या काय असणार आहे रणनीती?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेवीस जागा ज्या भारतीय जनता पार्टीनं मागच्या लोकसभेमध्ये जिंकल्या होत्या त्याच्या सर्व Maharashtra तील तेवीस जागी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि Maharashtra चे नेते उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तेवीस ठिकाणी निरीक्षक गेलेले आहेत. मला माढा लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. माझ्याबरोबर आमदार प्रसाद लाड पण आहेत, ते अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. एकंदरीत महायुतीच्या माध्यमातून आमचं लक्ष आहे पंचेचाळीस जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आणि प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्यांदा तिसरी टर्म त्यांची सुरू होणारच आहे, पण Maharashtra चं मागच्या वर्षीपेक्षा किमान दोन ते तीन लोकसभा खासदार माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करतील हे लक्ष आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मी इथं आलो आहे.
केंद्रीय मंत्र्यांना भाजप लोकसभेला उतरवणार आहे. संभाजीनगरची जागा भाजप मागणार का?
संभाजीनगरची जागा लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनं मागितलेली आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि आमची तयारी सुरू आहे संभाजीनगरच्या जागेसाठी. पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड आणि महायुती जो निर्णय देईल तो आम्हा सर्वांना मान्य असेल. त्याहीपेक्षा संभाजीनगरचा खासदार यावेळेसचा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करणारा असेल याचं आमचं लक्ष आहे आणि ते आम्ही लक्ष गाठणार.
महार
भागवत कराड त्याचे उमेदवार असतील का?
मी एक इच्छुक उमेदवार नक्कीच आहे, पण शेवटी पक्ष सांगेल, मी पक्षाचाच कार्यकर्ता आहे, पक्ष सांगेल ते मला मान्य असेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
महायुतीची ताकद वाढलेली आहे. अशोक चव्हाण असतील.
नागरी बँकेवर रिझर्व्ह बँका निर्बंध घातले जातात.
तुम्ही बँकेचा विषय काढला, मी बँकेचाच मंत्री आहे आणि कोऑपरेटिव्ह बँका हा वेगळा या वर्षी म्हणजे या टर्ममध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अमितभाई शहा हे पहिले आपल्या देशाचे कोऑपरेटिव्ह मिनिस्टर आहेत. बँकेचा म्हणजे कोऑपरेटिव्ह बँकेबद्दल तुम्ही म्हणतात तर ज्या बँका अडचणी आहेत त्यांना आर बी आयचे निर्बंध तर लागलेच पाहिजेत. काही बँका तुम्हाला अशाही दिसतील की जे डिपॉझिट जमा केले आणि आपल्याच नातेवाईकाला वाटले, आमच्या संभाजीनगरला झालेलं आहे, म्हणून निर्बंध आहे ते योग्यच आहेत असं माझं मत आहे. पण राष्ट्रीयकृत बँका पहिल्यांदाच प्रॉफिटमध्ये आलेल्या आहेत. एक लाख चार हजार कोटी हे राष्ट्रीयकृत बँकेचा फायदा आहे. जी आपली बँक Maharashtra बँक जी होती तीसुद्धा चांगले काम करते आणि याहीपेक्षा बँकेमध्ये नेहमीच एन पी ए पाहिला जातो. N P A U P एच्या काळामध्ये अकरा पॉईंट चार टक्के होता, तो एन पी ए आता तीन पॉईंट सिक्स झालेला आहे. इतका एन पी ए कमी झालेला आहे.
नॅशनल नॅशनलाइज बँक
आणि नॅशनलाइज बँकेचा तेच सांगतो ना, म्हणून बँका चांगल्या करतायत आणि उद्योगधंदे चालवलेत म्हणून बँके नेहमीच हात पुढं करते. कोलॅटरलमध्ये बरेच आता युवक समजा शिक्षण झालं, ग्रॅज्युएट झालं, कोलॅटरल नसेल त्याला लोन मिळत नव्हतं. पण माननीय मोदी साहेबांनी मुद्रा योजना त्यांच्या नेतृत्वात काढली. दहा लोका दहा लाखपर्यंत कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता लोन मिळतंय. आणि असं तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्रेचाळीस कोटी त्रेचाळीस कोटी लोन अशा प्रकारचे दिलेले आहेत. त्रेचाळीस कोटी जनता म्हणत नाही मी, त्रेचाळीस कोटी म्हणजे कसं की समजा तुम्ही अगोदर एक लाख लोन घेतलं, ते फेडलं, तुम्ही परत दुसऱ्यांदा पाच लाख घेतलं, ते फेडलं, असे त्रेचाळीस कोटी आकडा झाला. म्हणजे एकंदरीत रोजगार निर्मितीसुद्धा भरपूर झालेली आहे. M S M E sector जर घेतलं तर आपल्या भारत देशामध्ये एम एस एम ई सेक्टरची कामगिरी अत्यंत चांगली आहे आणि भारत देश हा आर्थिक सत्ता बनतोय. जी दहाव्या नंबरची अर्थव्यवस्था होती दोन हजार चौदा साली, ती आता पाचव्या नंबरची झाली आणि माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपणाला ती लवकरात लवकर दोन हजार सव्वीसपर्यंत ही अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरची होणार आहे. आपण चार ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचलो आहे, आता पाच ट्रिलियन डॉलर या दोन वर्षामध्ये होईल. तर एकंदरीत फक्त तुमच्या माध्यमातून जनतेला एवढंच सांगायचं की माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देश हे विकसित राष्ट्र बनण्याच्या वाटेवरती आहे. दोन टर्म अत्यंत चांगलं कामगिरी केल्यानंतर जनतेने माइंड बनवले आता की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असेल, राष्ट्रीय सरकार जे असेल ते एन डी एचं असेल. मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील आणि जसं जागतिक कीर्तीमध्ये त्यांचं नाव आहे तसं आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा भारताची परिस्थिती चांगली आहे.
महागाई.